मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
ज्योती जन्मोत्सव कार्यालयाचे शानदार उद्घाटन. गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सवाचे आयोजन अकरा एप्रिल रोजी करण्यात आले आहे. दिनांक अकरा एप्रिल रोजी होणाऱ्या ज्योती जन्मोत्सवानिमित्ताने सावरकर नगर येथील जामताराजा मैदान येथे कार्यालयाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष गजानन नाना शेलार, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रकाशजी लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकर, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, दिनकर कांडेकर, प्रशांत जाधव, दीपक नानाजी लोंढे, चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, नितीन बाळा निगळ, शरद शिंदे, जुनेद शेख, भिवानंद काळे, सुनील मौले, नाना वाघ, महेंद्र शिंदे, रामदास मेदगे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष जी एस नाना सावळे, किशोर निकम, सचिन गांगुर्डे, महेश तुपे, देवा जाधव, पंकज निकम, संदीप थोरमिसे, दीपक वाकचौरे, रवी देवरे, रवी जोशी, भगवान काकड, आकाश पवार, राजीव पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नागरे, योगेश गांगुर्डे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश नेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब आयरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सूरज ठोंबरे तसेच भीमजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष माया काळे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्षा सौ वृषाली नरेश सोनवणे, गीताताई जाधव, रोहिणी जोशी, सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पाटोळे, शिवसेना पदाधिकारी रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, सातपूर भीमोत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशन, सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यालयाची फीत अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्या हस्ते कापण्यात आली. समितीचे समन्वयक श्री प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत सिरसाट, सी ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, गोकुळ तिडके, तुषार भंदुरे, दया दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, पवन दोंदे यांच्यासह सातपूर परिसरातील महिला, पुरुष, उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये जी आगळी वेगळी परंपरा, गुरु शिष्य जयंती म्हणून जी परंपरा सुरू झाली, ती आज या अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि या अठराव्या वर्षी या जयंती महोत्सवाचा, ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीसचा अध्यक्ष म्हणून या सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी मला या
उशिरा का होईना परंतु आपल्यामध्ये प्रगल्भता आली. मी दिवंगत माळीदादाचं नाव घेईन आवर्जून. आणि श्रीराम मंडल आजारी आहे, सुरुवात झाली जरी त्यावेळेस ते कम्युनिस्ट होते, परंतु आमच्याबरोबर राहून राहून त्यांना प्रगल्भता आली. नाही तर आमच्याकडे चहा हॉटेल खाऊ तीन घर तीन पेदार काहीच नाही माहिती आम्हाला, परंतु आम्ही काहीतरी करायचं. वेळ अशी होती, म्हणजे मला प्रगल्भता यासाठी म्हणतो की एक काळ असा होता की शिवजयंती जाऊ द्यायची नाही, आंबेडकर जयंती जाऊ द्यायची नाही, महात्मा फुलेची जयंती जाऊ द्यायची नाही, मिरवणूक ह्या बाजूला घ्या, मिरवणूक त्या बाजूला घ्या. आता तो त्याच्या पुढे, तो त्याच्या पुढे. ही प्रगल्भता यासाठी खूप उशीर लागणार, खूप.
उद्घाटन होते. त्याचबरोबर नवीन पदाधिकारी जे नेमले गेले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर त्यांना खुर्च्या दिल्या पाहिजे. लोक इतक्या वेळचे उभे आहे, आम्ही बसलो तर कंटाळा आला, त्यांना उभं राहून कसं वाटत असेल याचा विचार केला तर जरा मत मन थोडंसं चिलबिल होतं. असो, तुम्हाला उत्साह दांडगा आहे. या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथम वंदन करतो. छत्रपती शाहू महाराज.
फुले यांची जयंती आपण सगळे मिळून एकत्रितरित्या या ठिकाणी साजरी करतो. त्यानंतर ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एक व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, माईक घेऊन बोलण्याचा अधिकार दिला, यांना कॅमेरा घेऊन ते शूट करण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला, वाचण्याचा दिला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण चौदा तारखेला ही मोठ्या स्वरूपात याच पद्धतीनं साजरे करतो. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या थोर महापुरुषांनी हेच आपल्याला दिलं होतं की येणाऱ्या पिढीनं सुद्धा एकत्रित येऊन समाज उपयोगी चांगलं कार्य काय करता येईल याच्यासाठी प्रयत्न करावे. आणि
होत आहे. एक लावलेलं छोटंसं रोपटं हे वटवृक्ष होऊन उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या व दानशूर व्यक्तींच्या व सभासदांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. आपण उपस्थित असलेल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये गुरुशिष्य जयंती उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या अकरा तारखेला गुरुशिष्य जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या सर्व कार्यकारिणी व सर्व कोर कमिटीने एकत्र निर्णय घेऊन सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ज्याप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला असेल, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची कामाची उंची एवढी मोठी आहे की त्या त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न ही गुरुशिष्य जयंती करत असते. आणि त्याच अनुषंगाने येत्या अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता गाथा महापुरुषांची हा कार्यक्रम मुंबई येथील टीमचा तीनही महापुरुषांच्या जीवनावर जिवंत देखावे दाखवून त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा आम्ही या कार्यक्रमानिमित्त देणार आहोत आणि महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातून आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
बंधू आणि भगिनींनो, हा अतिशय सुंदर जो दिमागदार जो आपला कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम आज कशामुळे होत आहे, तर आपले जे क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, तसेच मी ज्यांच्यामुळे आज इथे आपल्यासमोर बोलण्यासाठी मी उपस्थित राहू शकते किंवा दोन शब्द बोलू शकते अशा आमच्या सावित्रीबाई फुले आणि आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे आराध्य राजे शिव छत्रपती, या सगळ्यांचे विचार आपण आज आपल्यासमोर किंवा या वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपण मांडत आहोत. किंवा.
खरोखर आपण ज्या ज्या वेळेला मी ह्या कार्यक्रमाला इथे येतो, प्रत्येक कार्यक्रम अत्यंत चांगला होतो. सगळे कार्यकर्ते एकदम जोमाने कामाला करतात, कामाला राहतात. मागची शिवजयंती झाली, अध्यक्ष उपाध्यक्ष चांगलं काम होतं. मागच्या वेळेला कार्यक्रम चांगले झाले होते आणि या वेळेला जे आपली कमिटी निवडली आहे त्या सर्व कमिटीला मी अध्यक्ष असो, उपाध्यक्ष, मी सर्वांना शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व सातपूरकर या ठिकाणी उपस्थित झाले. खरोखर सा सातपूरकरांचा पूर्ण नाशिक शहराला नाही तर महाराष्ट्राला अभिमान पाहिजे. जे काही घटना घडतात, शिवजन्मोत्सव असो, महात्मा फुलेंची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, हा सर्वात मोठा पायंडा सातपूरकरांनी सर्व नाशिककरांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे महापुरुषांनी जे काही सांगितलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तर कोणत्याही जयंती करताना कोणाही डोक्यावर घेण्यापेक्षा कोणाला डोक्यात घेतला पाहिजे, हा खरोखर उद्देश उपदेश हा सातपूरकर नेहमी साध्य करता. का श सातपूरचा शिवजन्मोत्सव जरी असला का मोठमोठे डी जे लावून नाचण्यापेक्षा मोठमोठे कार्य.
पासून स्वागत करतो आणि असेच प्रत्येक कार्यक्रमासाठी प्रत्येक गुरु शिष्य जयंती असून द्या, भीम जयंती असून द्या, सर्वांनी एक गाव एक जयंती अशा नि- नियमाने जर जयंत्या जर साजऱ्या केल्या तर जास्तीत जास्त लोकांचा यात सहभाग होईल. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
कार्यालयाचं उद्घाटन होतंय गुरु शिष्य जयंतीनिमित्त आपण सर्व सातपूरकर जमलो आहोत. इथे शिवजन्मोत्सव जोरात साजरा होतो, तिथं विविध कार्यक्रम होतात, तर त्याच्यात आपण सर्व सातपूरकर एकत्र येतोच. पण आता जे काही प्रत्येकजण बोलताना बोलतोय की सगळे जाती धर्म एकत्र येतात, सगळी जात एकत्र येते, हा विषय काही इथे पटत नाहीये. कारण
महत्त्वाच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी जमलेल्या सर्व मान्यवरांचं मी खूप खूप स्वागत करतो. आपल्या सातपूरमध्ये अतिशय चांगला हा एक प्रकार आपण चालू केलेला आहे. शिवजन्मोत्सव सोहळ्यापासून सर्व समाज एकत्र येतो आणि एकत्रित आपण सर्व महापुरुषांच्या जयंती आपण साजरा करतो. शिवजन्मोत्सव केला आपण, आता ज्योती जन्मोत्सव साजरा करतोय, गुरुशिष्य जयंती साजरी करतोय आणि चौदा एप्रिलला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही जयंती उत्सव साजरा करतोय. म्हणून सर्व जे आपण एकत्र येऊन जे काम करतो, सर्व समाज एकत्र येतो, सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करतो. आपली जी कमिटी आहे ही पण आता खूप चांगली.
परंतु म्हटलं कार्यक्रम चालू झाला. या गुरु शिष्य जयंती, शिवजयंती, भीम जयंती, मी एवढंच राजकीय नेत्यांना एवढं विनंती करेल की आमच्या या जाणता राजा ग्राउंडवर खरोखर अशा महापुरुषांच्या जयंती व्हायला लागल्या सगळ्या.
येत नाही, पण शिवजन्मोत्सव, भीमोत्सव आणि आता गुरुशिष्य जयंती हा सातपूर भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे उपक्रम गाजवला जातोय. सर्व समाज एकत्र येऊन सर्व मान्यवरांचे, महापुरुषांचे सण साजरे करताय. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवते. सगळ्यांना शुभेच्छा.
गुरु शिष्य जयंती दोन हजार पंचवीस बद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपण खूप चांगला पायंडा या सातपूर शहरामध्ये निर्माण केलेला आहे की सर्व जयंती उत्सव आपण खूप एकत्रित सर्व जण मिळून साजरा करतो आणि सर्व जयंती अशाच इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीने साजऱ्या कराव्यात असे मी सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या सर्वांना वंदन करून आजच्या या गुरु शिष्य जयंतीचे अध्यक्ष आमचे मित्र नागरे साहेब, त्यांचे सर्व जेजूरकर ताई आणि सर्व टीम. आणि आज खऱ्या अर्थानं महाजन साहेब, आपण जी स्वप्न बघितली होती की शिवजयंतीचे सर्व कर्म म्हणजे कमिटीचे लोक आले पाहिजे या मीटिंगला, तर आज मला दिसत आहे ते माजी अध्यक्ष तर पहिलेच दिसले. आणि हा जो एवढा इतका खऱ्या अर्थानं म्हणजे दोन चार वर्ष काय ना, पण आज तिसऱ्या चौथ्या वर्षात हे सगळे लोक एकत्र आले, नाना बी आले, लोंढे साहेब बी आले.
त्यांची जयंती आणि सर्व जसे की करण भाऊनी सांगितलं, सर्व जाती धर्म एकत्र येऊन कार्यक्रम करणं मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सातपूर हे आदर्श ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून याच प्रकारे आपण जर शिवजयंती, आंबेडकर जयंती, क्रांती ज्योती सर्वच जयंत्या जर साजऱ्या केल्या महापुरुषांच्या आणि त्यांचा आदर्श जर घेतला तर मला वाटतं आपण कुठली जात धर्म कोणालाही सांगणार नाही, आपण सर्व एकच मानव म्हणून राहू. आणि हेच
सर्व नागरिकांनी जो चांगला असा सुस्त असा पायंडा शिवजन्मोत्सव समितीपासून पाडलेला आहे तो हा पुढे गुरुशिष्य जयंतीने हा सगळ्या कमिटीने चालवला आहे. तर मी सर्वांना भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवजन्मोत्सव साजरा करतो, त्यानंतर ज्योती जन्मोत्सव साजरा करतो आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती सुद्धा या ठिकाणी आपण करतो. तर एक गाव एक जयंती मी मागे सुद्धा म्हटले होते की किती छान आहे की सगळ्यांना एकत्रित करून आपण हा पायंडा पाडतोय की पुढच्या पिढीला आपण एक सुधारित पिढी तयार करतोय. आपण पण जसं आपल्या महापुरुषांनी आपल्याला शिकवलंय की सगळे जाती धर्म एक समान करायचे, त्याच त्याच अनुषंगाने आपण हा कार्यक्रम घेऊन सगळ्यांना एकत्रित करत आहोत. आणि
साजरे करतात. आत्ताच एकोणीस फेब्रुवारी रोजी जो शिवजन्मोत्सव झाला आहे तो संपूर्ण नाशिक शहरामध्ये त्याची चर्चा चालू आहे. त्याचप्रमाणे आता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व आपण एकत्र साजरी करतात. त्यामुळे नाशिक शहरात व जिल्ह्यात एक चांगला मेसेज आपल्याद्वारे जातो.
त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. मी माझ्यापेक्षा सगळे वयाने मोठे, पण इथं दोन तीन जणांनी छान भाषण केलं, पण त्यातल्या जणांनी मोबाईलचा जो विषय काढला ना त्याबद्दल मला सर्वांना तेच म्हणायचे की तुम्ही सगळे वडीलधारी, तुम्ही पुढे अकरा एप्रिलला सगळ्यांनी जोडीने आले तर खूप छान वाटेल. सगळ्यांकडे फोर व्हीलर आहे, तुमच्या घरच्यांना तर घेऊनच या, पण शेजारच्या म्हाताऱ्या तिकट पण ना घेऊन या. सगळ्यांकडे डबल डबल फोर व्हीलर आहे. तेवढ्या आमच्यासाठी सहकार्य करा ही सर्वांची नम्र विनंती. परत एकदा मान्यवरांचे सर्वांचे जय.
स्वागत. मी आता पुढे भिवानंदजी काळे यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा देण्यासाठी पुढे यावे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.